नमस्कार, स्वागत आहे तुमचं Annapurna kitchenमध्ये. रोज सकाळी नाश्त्यासाठी किंवा लहान मुलांच्या टिफिनसाठी काय बनवायचे हे प्रत्येक गृहिणीला प्रश्न पडत असते. तर मी आज तुमच्यासाठी अख्ख्या मुगापासून पौष्टिक असा खमंग ढोकळ्याची रेसिपी घेऊन आलेली आहे. ही रेसिपी कमी वेळामध्ये आणि झटपट अशी तयार होते. कमी साहित्यापासून ही रेसिपी मी तयार केलेली आहे आणि लहान मुलांना खूप आवडेल अशा पद्धतीने ही रेसिपी तयार होते. चला तर मग वेळ न घालवता रेसिपीला सुरुवात करूया. त्यासाठी लागणारे साहित्य आपण पाहूया. तर मी इथे सर्वात अगोदर पाच ते सहा तिखट हिरवी मिरची घेतलेली आहे आणि एक वाटी मी इथे साधा नॉर्मल असा रवा घेतलेला आहे आणि त्याचबरोबर एक वाटी मी हे चार ते पाच तासापर्यंत भिजवून घेतलेले मूग घेतलेले आहेत आणि इथे मी अर्धी वाटी दही घेतलेली आहे आणि त्याचबरोबर थोडासा अद्रकचा तुकडाही घेतलेला आहे. तर अशा पद्धतीने आपण हे सर्व साहित्य घेणार आहोत. तर सर्वात अगोदर आपण भिजवून घेतलेली मूग हे दोन ते तीन पाण्याने स्वच्छ धुवून एका मिक्सरच्या भांड्यामध्ये याची पेस्ट करणार आहोत. तर त्यासाठी असा मिक्सरच्या भांड्याचा मी उपयोग केलेला आहे आणि त्यामध्ये मूग घालून हिरवी मिरची आणि अद्रक त्यात घालून झाकण बंद करून छान असे आपण बारीक पेस्ट याची तयार करून घेणार आहोत. तर तुम्ही पाहू शकता मी छान अशी बारीक पेस्ट याची तयार करून घेतलेली आहे आणि बोटाने पाहिले तर सहज असे व्यवस्थित असे सॉफ्ट असे आपले वाटण तयार होते. अशा पद्धतीचे वाटण आपण करणार आहोत. आणि आता वाटण झाले की लगेचच मोठे अशा भांड्याचा उपयोग आपण करणार आहोत आणि त्यामध्ये वाटून घेतलेले सर्व मुगाची पेस्ट घालून घेणार आहोत. तर एवढ्या वाटणपासून मी दोन वेळा खमंग ढोकळ्याची थाळी लावलेली आहे. मुगाची पेस्ट घातली की लगेचच आपण एक वाटी रवा यामध्ये घालून घेणार आहोत आणि रवा घातला की लगेचच आपण त्यामध्ये चवीनुसार मीठही घालून घेणार आहोत. आणि मी इथे अर्धी वाटी हे आंबट दहीचा उपयोग केलेला आहे. तर यामुळे आपले खमंग ढोकळा खूपच चविष्ट असे तयार होते. आता त्याच वाटीमध्ये थोडेसे अर्धी वाटीसारखे पाणी घालून मी हे सर्व बॅटर विस्करच्या साहाय्याने एकजीव करून घेणार आहोत. तर तुम्ही पाहू शकता दोन ते तीन मिनिटापर्यंत मी छान असे व्यवस्थित असे बॅटर एकजीव करून घेतलेले आहे. तर यामध्ये जास्त पाण्याचा उपयोग करायचा नाही. अशा पद्धतीचे थोडेसे घट्ट बॅटर आपण तयार करणार आहोत आणि नंतर जर गरज पडली पाण्याची तर आपण त्यामध्ये घालून घेणार आहोत. तर मी इथे हे बॅटर झाकण ठेवून दहा ते पंधरा मिनिटापर्यंत रवा फुलेल अशा पद्धतीने रेस्ट करून घेणार आहोत. तर सर्वात अगोदर आपण इथे स्टीमर तयार करणार आहोत. तर खमंग ढोकळा वाफवण्यासाठी मी इथे एका कढईचा उपयोग केलेला आहे आणि कढई गॅसवर ठेवून त्यामध्ये दोन ग्लास पाणी घालून घेतलेले आणि लगेचच त्यामध्ये अर्धा निंबू घालून घेतलेला आहे. तर निंबू घातल्यामुळे सहसा करून ही कढई आपली पाण्यामुळे काळी पडत नाही आणि त्यावर झाकण ठेवून छान अशी उकडी काढून घेणार आहोत. तर सर्वात अगोदर आपण थाळीमध्ये एक चमचा तेल घालून घेणार आहोत. तर खमंग शिजवण्यासाठी अशा थाळीचा उपयोग मी केलेला आहे. जर तुमच्याकडे केक टीन असेल तर तुम्ही त्याचाही उपयोग करू शकता. आणि हाताच्या साहाय्याने सर्व थाळीला व्यवस्थित असे तेल ग्रीस करून घेणार आहोत. तर दहा ते पंधरा मिनिटं झालेली आहेत. आपले बॅटर हे मी तुम्हाला चेकही करून दाखवत आहे. तर खूप छान आणि मस्त असे हे बॅटर आपले फुललेले आहे. बॅटरचे प्रमाण हे जास्त होते म्हणून मी एका भांड्यामध्ये थोडेसे दोन ते तीन चमचे हे बॅटर काढून घेतलेले आहे आणि उरलेले अर्ध्या बॅटरमध्ये आपण अर्धा चमचा सोडा आणि एक चमचा मी इथे तेल घालून घेतलेले आहे. तर तेल घातल्यामुळे आपले खमंग ढोकळा हे खूप छान आणि मस्त सॉफ्ट होतात आणि ते गळ्यामध्ये अटकतही नाही. तर आता चमच्याच्या साहाय्याने आपण सर्व बॅटर हे एकजीव करून घेणार आहोत. तर सोडा घातल्यामुळे हे बॅटर पटकन असे फुलल्या जाते. तर सोड्याच्या ऐवजी तुम्ही यामध्ये इनोचाही उपयोग करू शकता. आता तुम्ही पाहू शकता खूप छान असे आपले बॅटर तयार झालेले आहे. आणि आता पाच ते दहा मिनिटं झालेली आहेत. तुम्ही पाहू शकता आपण जे स्टीमर तयार केलेले होते त्यामध्ये छान अशी उकळी आलेली आहे. आता त्यात मी अशा पद्धतीची रिंग ठेवून घेतलेली आहे. जर तुमच्याकडे रिंग नसेल तर तुम्ही एका वाटीचा किंवा डब्याचाही उपयोग करू शकता. आता तेल लावून घेतलेल्या थाळीमध्ये आपण हे सर्व बॅटर यात घालून घेणार आहोत आणि बॅटर व्यवस्थित पसरवून घेणार आहोत आणि एक ते दोन वेळा अशा पद्धतीने टॅप करून घेणार आहोत. आणि आता आपण जे स्टीमर तयार केलेले होते त्यामध्ये आपण ही थाळी व्यवस्थित दोघा हाताच्या मदतीने ठेवून घेणार आहोत आणि त्यावर लगेचच झाकण ठेवून हे बॅटर पाच ते दहा मिनिटापर्यंत फास्ट आचेवर आपण व्यवस्थित असे शिजवून घेणार आहोत. तर ह्या बॅटरला जास्त वेळ लागत नाही. पाच ते दहा मिनिटं झालेली आहे आणि मी तुम्हाला झाकण खोलूनही दाखवत आहे. तर तुम्ही पाहू शकता खूपच छान आणि मस्त असे बॅटर आपले फुललेले आहे. आणि आता हे बॅटर आपण अशा पद्धतीने चेक करून घेणार आहोत. तर मी एका सुरीच्या साहाय्याने ह्या बॅटरमध्ये अशा पद्धतीने सुरी घालून घेत आहे. तर तुम्ही पाहू शकता सुरी ही आपली खूपच छान आणि क्लीन अशी निघालेली आहे, म्हणजे आपले बॅटर व्यवस्थित असे शिजलेले आहे. तर हे बॅटर मी काढून घेतलेले आहे आणि पूर्णतः थंड झाल्यानंतर आपण याच्या कापा करणार आहोत. गरम गरम खमंगचे कापा करायचे नाहीयेत. तर अशा पद्धतीने मी दुसरीही थाळी लावून घेतलेली आहे आणि झाकण ठेवून ही ही मी खमंग व्यवस्थित असे शिजवून घेतलेले आहेत. सुरुवातीला शिजवून घेतलेले खमंगची थाळी ही व्यवस्थित अशी थंडीही झालेली आहे आणि आपण आता सुरीच्या साहाय्याने त्याच्या उभ्या आणि आडव्या कापा करून घेतलेल्या आहेत. तर खमंग हे आपले परफेक्ट असे शिजलेले आहेत म्हणून हे छान असे व्यवस्थित कापलेही जाते. तर तुम्ही तुमच्या आवडीनुसार या खमंगचे छोटे किंवा मोठेही तुकडे करू शकता.
तर थाळीला तेल लावल्यामुळे हे खमंग अजिबात थाळीला चिपकत नाही. तर मी तुम्हाला एक खमंग काढूनही दाखवत आहे. तर सुरीच्या साहाय्याने मी हळूवार पद्धतीने एक खमंग तुम्हाला दाखवतही आहे आणि तुम्ही पाहू शकता खूपच सॉफ्ट आणि खूपच टेस्टी असे आपले खमंग तयार झालेले आहे. तर अशा पद्धतीने मी तुम्हाला दुसरेही खमंग काढून दाखवत आहे. दुसरेही खमंग व्यवस्थित असे थाळीमधून निघल्या जाते आणि खूपच जाळीदार असे आपले खमंग तयार झालेले आहे. आता आपण दुसरे जे खमंग ठेवले होते तेही आपण चेक करून घेणार आहोत. तर हेही खमंग दहा ते पंधरा मिनिटापर्यंत फास्ट आचेवर छान असे वाफवून घेतलेले आहे. पूर्णतः थंड झाल्यावर अशा पद्धतीने मी याच्या उभ्या आणि आडव्या अशा कापा करून घेतलेल्या आहेत. तर हे खमंग असेही खायला खूपच छान असे टेस्टी आणि जबरदस्त लागते. या खमंगला आपण छान आणि मस्त असा कुरकुरीत तडका देणार आहोत. तर त्यासाठी गॅसवर कढई ठेवून घेऊयात आणि कढई तापली की लगेचच त्यामध्ये एक ते दोन चमचे तेल घालून घेणार आहोत. तर या खमंगला जास्त तेलाचा उपयोग करायचा नाहीये, म्हणजे थोड्या तेलामध्ये हे खमंग आपल्याला छान असे तडका द्यायचे आहे. तर तेल व्यवस्थित तापले की लगेचच आपण यामध्ये एक चमचा मोहरी घालून घेणार आहोत आणि मोहरी छान व्यवस्थित तडतडली की लगेचच त्यामध्ये कढीपत्त्याचे पानं घालून घेणार आहोत आणि लांबसर कापून घेतलेल्या हिरव्या मिरच्या घातलेल्या आहेत. तर या मिरच्या अजिबात तिखट नाहीये, कमी तिखटाच्या मिरच्या मी यामध्ये यूज केलेल्या आहेत. आणि छान व्यवस्थित मिरची लालसर झाली की लगेचच आपण त्यामध्ये एक चमचा पांढरी तीळ घालणार आहोत. तर पांढरी तीळ यामध्ये यूज केल्यावर खमंग खूपच छान आणि चविष्ट खरपूस असे चवीला लागते. तर सर्व तडका व्यवस्थितपणे दोन ते तीन मिनिटापर्यंत फ्राय करून घेऊयात आणि त्यामध्ये आता कापून घेतलेले आणि शिजवून घेतलेले खमंग आपण ॲड करून घेणार आहोत. तर सर्व खमंग मी एकदाच ह्या कढईमध्ये ॲड करून घेतलेले आहे आणि आता चमच्याच्या साहाय्याने व्यवस्थित असा हा तडका खमंगला लागेल अशा पद्धतीने एकजीव करून घेणार आहोत. तर दोन ते तीन मिनिटापर्यंत मी हे खमंग व्यवस्थित असे एकजीव करून घेतलेले आहेत. तर तुम्ही पाहू शकता खूपच जबरदस्त तडका या खमंगला आलेला आहे. आणि आता लगेचच आपण यामध्ये बारीक कापून घेतलेली कोथिंबीर घालून घेणार आहोत. तर कोथिंबीर घातल्यामुळे खमंगला डबल अशी चव येते आणि दिसायलाही खूप छान आणि मस्त असे हे खमंग तयार होतात. बारीक चिरून घेतलेली कोथिंबीर घातली की लगेचच आपण हेही व्यवस्थित असे चमच्याच्या साहाय्याने एकजीव करून घेणार आहोत. तयार आहे मुगापासून खूपच चविष्ट आणि पौष्टिक असे खमंग ढोकळ्याची रेसिपी. ही रेसिपी मी तुम्हाला सर्वही करून दाखवत आहे. तर ही रेसिपी तुम्ही असेही खाऊ शकता किंवा टमॅटो सॉस, शेजवान चटणी आणि हिरव्या चटणीसोबत एन्जॉय करू शकता.
काही मुलांना मूग हे आवडत नाही, पण तुम्ही अशा पद्धतीने त्यांना नाश्ता तयार करून देणार तर ते खूप आवडीने खातील आणि त्यांना समजणारही नाही की ते मूग खातायत असं. तर खूपच जबरदस्त ही रेसिपी जाळीदार आणि मस्त चविष्ट तयार होते. आणि ही रेसिपी तुम्ही लहान मुलांच्या डब्यासाठीही देऊ शकतात आणि सकाळच्या घाई गडबडीमध्ये हा नाश्ता तुम्ही तयारही करू शकता. तर खूप सॉफ्ट असल्यामुळे हा नाश्ता लहान आणि मोठ्यांना खूपच आवडतो. या अगोदर मी वेगवेगळ्या प्रकारच्या खमंग चॅनलला अपलोड केलेल्या आहेत, ते व्हिडिओ तुम्ही नक्की पहा आणि जर पाहिल्या नसतील तर त्याची लिंक्स मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देत आहे, त्या तुम्ही नक्की पहा. आणि व्हिडिओ आवडल्यास आपल्या मित्रमैत्रिणी आणि परिवारांसोबत हा व्हिडिओ नक्की शेअर करा. तर खूपच मऊ लुसलुशीत आणि पौष्टिक जाळीदार हा नाश्ता तयार होतो. आणि जर तुम्ही फक्त मुलांसाठी हा नाश्ता तयार करत असणार तर तुम्ही तुमच्या मुलांच्या आवडीनुसार यामध्ये मिरचीचे प्रमाण कमी किंवा जास्तही करू शकता. तर कशी वाटली तुम्हाला ही रेसिपी? तुम्ही ही अशा पद्धतीने ही रेसिपी नक्की ट्राय करा आणि कशी झाली ते मला कमेंट्समध्ये नक्की कळवा. अशाच नवनवीन आणि झणझणीत रेसिपी पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.